मला यूट्यूब लावून द्या ना तुमचं थोडं. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर लवकर लवकर लाईव्ह या, लिंक शेअर करा. आज आपण इम्पॉर्टंट माहिती बघणार आहोत. मोबाईल द्या ना तुमचा, यूट्यूब लावून, यूट्यूब यूट्यूब चालू करून मोबाईल द्या ना तुमचा.
तुम्हाला लगेच लगेच आले.
हा हा का? आणि आवरूच करतो द्या.
नाही नाही.
चला नमस्कार. सर्वात प्रथम लक्षात घ्या, आपण महापारेषण भरती संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर एकदा सर्वांनी थोडं लिंक वगैरे शेअर करून द्या एकदा. लगेच आपण एका मिनिटात चालू करत आहोत. तर जवळपास तुम महापारेषण विद्युत सहाय्यक याची परीक्षा होऊन बरेच दिवस झालेले आहेत, अजून रिझल्ट वगैरे काही लागला नाही याचा. आलं लक्षात तुमच्या? तर याचा रिझल्ट लागणार वगैरे नाही, म्हणजे रिझल्ट जो आहे त्याचा लागलेला नाहीये. महापारेषण संदर्भात जर आपण बघितलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं वाट बघत आहेत बरेच विद्यार्थी की रिझल्ट केव्हा लागणार आहे, रिझल्ट केव्हा लागणार आहे. तर महत्त्वाचं आपण आज कशाबद्दल संदर्भात बोलणार आहोत की जी तुमची महापारेषण विद्युत सहाय्यकची भरती आहे, कंत्राटी भरती, तर याच्यामधला तीन वर्षाचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तर तो कॉन्ट्रॅक्ट रद्द होणार आहे का? काय हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे ना तीन वर्षाचा, तर तो कॉन्ट्रॅक्ट रद्द होणार आहे का, याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर लक्षात घ्या, इथं महत्त्वाचा तुमचा कॉन्ट्रॅक्ट संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. कारण आता असं आहे की तुमचा पेपर होऊन महावितरणचा पे पेपर सॉरी महापारेषणचा पेपर होऊन बरेच दिवस झाले आणि तुमचा रिझल्ट जो आहे तर तो केव्हा लागणार आहे याचीच सर्व विद्यार्थी वाट बघत आहे. परंतु लक्षात घ्या, तुमचा रिझल्ट हा जवळपास एकतीस मार्चच्या पहिले लागून जाईल. एकतीस मार्चच्या पहिले तुमचा हा निकाल लागणार आहे विद्युत सहाय्यक महापारेषणचा. मग आता कोण तीन वर्षाची भरती कॉन्ट्रॅक्ट भरतीमधला हा कॉन्ट्रॅक्ट रद्द होणार आहे का कॉन्ट्रॅक्ट, त्या कॉन्ट्रॅक्ट संदर्भात आपण माहिती बघणार आहोत इथं, कारण हा कॉन्ट्रॅक्ट महत्वाचा आहे याच्यात. आता बाय हा हा व्हिडिओ घेण्याचं कारण सांगतोय तुम्हाला मी. आता जर तुम्ही महापा महापारेषणमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, ज्यां बेचाळीस चाळीस चाळीस बेचाळीस बेचाळीस वर्षाच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. आता त्यांना पुन्हा तीन वर्ष जर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करायचं जर म्हटलं तर त्यांचं एज किती होतंय आणि त्यांना काही बेनिफिट होतोय का? काहीच नाही. तर इथं लक्षात घ्या, इथं महत्वाचा पॉइंट असा आहे इथे की हा कॉन्ट्रॅक्ट रद्द होण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांची तयारी चालू आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर हे कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द झाली पाहिजे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द झाली पाहिजे म्हणजे हा कॉन्ट्रॅक्ट या भरतीमधला कॉन्ट्रॅक्ट रद्द झाला पाहिजे, तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट, कारण हा तुमच्यावर अन्याय आहे विद्यार्थ्यांवर. आता महापारेषण कंपनीला आपण अतिशय पारदर्शक किंवा चांगली कंपनी म्हणतो आपण, परंतु इथं I T आयच्या विद्यार्थ्यावर इथं अन्याय झाल्यासारखं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला फोन केलाय की सर या संदर्भात थोडा पुढाकार घ्या किंवा काहीतरी हेल्प करा की हे कॉन्ट्रॅक्ट रद्द झाला पाहिजे. हा काय रद्द झाला पाहिजे तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट, कारण ज्या संपूर्ण भरत्या होत्या याच्यामध्ये महापारेषणमध्ये तर ह्या पूर्ण डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टवर नसून डायरेक्टली पे स्केलवर भरता होत्या आणि तुमचीच भरती अशी का बरं तीन वर्ष कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवली? कारण आता एखादा विद्यार्थी आहे तो पाच सहा वर्षापासून किंवा दहा वर्षांना आउटसोर्समध्ये काम करतोय, त्याचं ऑलरेडी एज बत्त पस्तीस पर्यंत असेल, पुन्हा तीन वर्ष कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करायचं तर चालेल का? तर हे असं व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, एक टीम, याच्यावर एक टीम काम करते, विद्यार्थ्यांची एक टीम काम करते. ही भरती म्हणजे तीन वर्ष, या भरतीमधला तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी एक टीम काम करते की ही जी आहे भरती कॅन्सल झाली पाहिजे. त्याच्यासाठी मी इथं लाईव्ह आलेलो आहे. आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची गरज आहे इथे. महाराष्ट्रातले आपले जे सर्व तमाम विद्यार्थी असतील, इलेक्ट्रिशियन, वायर म्हणजे कोणतेही, तर जशी आता याच्यात गेट रद्द झालेली आहे, गेट आता येईच्या एक्झामला जशी गेट रद्द झालेली आहे, तसे विद्यार्थ्यांचे प्रयत्न चालू आहे की हा कॉन्ट्रॅक्टच रद्द करायचा, कारण डायरेक्ट पे स्केलवर घ्यायचा आहे. आणि तशासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत त्यांनी युनिटी करणं गरजेचं आहे. तर या संदर्भात एक टीम काम करते विद्यार्थ्याची, वकिला वकिलाकडून सुद्धा मार्गदर्शन घेण्यात येत आहे. लवकरात लवकर ही प्रोसिजर निकाल लागायच्या पहिले ही प्रोसिजर करणे आहे आपल्याला. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी कोऑपरेट करायचं, म्हणजे सरळ सरळ आपण म्हणतो ना मदत करायची, म्हणजे एक जे टीम काम करत असतील त्या टीमला यांनी काय करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे. तर महत्वाचा पॉईंट हाच आपल्याला इथं घ्यायचा होता की मग आपण या संदर्भात बघणार आहोत की हा कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट रद्द होणार का महापारेषण मधला, कारण हा कॉन्ट्रॅक्ट ह्याच वर्षी लागू झालाय आणि ह्या वर्षी जर लागू झाला तर इथून पुढे हा कंटिन्यू कॉन्ट्रॅक्ट असणारच आहे पुढच्या भरतीमध्ये सुद्धा. तर एक काही विद्यार्थ्यांच्या प्रयत्न चालू आहे. तर इथं तुम्हाला या संदर्भात सगळी आपण माहिती जे काय कायद्यानुसार काय तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट रद्द करायचा काय नाही किंवा याची सर्व डिटेल्स माहिती इथं मिळणार आहे. आलं लक्षात तुमच्या? तर आपण बघूच याच्याशी जे टीम आहे त्या टीमशी माझा संपर्क वगैरे चालू आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी तर कॉपरेट करायचं आहे. त्यांच्याजवळ काही माहिती असेल किंवा जे कोणी अजून भरती रद्द करण्यासाठी काही पत्र देणार असतील कंपनीला, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट या भरतीमधला कॉन्ट्रॅक्ट जस्ट तीन वर्षासाठी न ठेवता डायरेक्टलीच आपल्या आम्हाला भरतीमध्ये समाविष्ट करून घ्यायच्यासाठी जे आहे तर ते तिथं त्यांनी काहीतरी प्रयत्न चालू आहे, तर त्या संदर्भात इथं आपण महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. तर अशीच माहिती ज्या विद्यार्थ्यांकडे अजून विद्यार्थी जे विद्यार्थी ॲप्लिकेशन वगैरे देतील किंवा तुमचे जे स्थानिक प्रतिनिधी वगैरे असतील, आमदार, खासदार किंवा अदर, त्यांना काही तुम्ही पत्र देत असतील या भरती संदर्भात किंवा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासंदर्भात, तर ते सुद्धा तुम्ही मला फॉरवर्ड करू शकता किंवा तसं त्या टीमला फॉरवर्ड करू शकता. आणि ही अशीच माहिती तुम्हाला जे पण नवीन नवीन जे याची माहिती आहे, कायदेविषयक माहिती किंवा कुठे काय केस वगैरे आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला जी नवीन माहिती लागली असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एकदा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाची महत्त्वाची जी पण कायदेविषयक संपूर्ण माहिती येईल तुम्हाला ती माहिती इथं देण्यात येणार आहे. तर अजून कुणाला काही एक सांगायचं याच्याबद्दल काही तुम्हाला कमेंट्स वगैरे करायची असेल तर करा, त्या कमेंट्स वगैरे आपण घेऊ, कारण हा महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यात आत्ताच निकाल लागला, गेटची जी गेट जी आट होती ती रद्द झाली, तर याच्या संदर्भात एक टीम काम करतेच आहे. तर अजून काही कुणी करत असेल, ज्यांना इच्छा असेल तर ते टीमला संपर्क करू शकता किंवा माझ्याशी संपर्क करू शकता, तर मी तुमची जी माहिती आहे ते टीमपर्यंत पोहोचवेल. हा रिझल्ट तर तेच सांगितलंय मी की रिझल्ट याचा तुमचा आता ह्या आठवड्यामध्ये महापारेषण विद्युत सहाय्यकचा याचा रिझल्ट लागून जाणारच आहे, याच्यात काही शंका नाहीये. या म्हणजे एक म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत रिझल्ट लागून जाईल याचा. आणि बरेच भरती रद्द म्हणजे तीन वर्ष कॉन्ट्रॅक्ट, ओके बरोबर आहे. भरती रद्द म्हणजे भरतीचा कॉन्ट्रॅक्ट रद्द, या भरतीमधला हा कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी मुलांचे प्रयत्न वगैरे चालू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे जनरली हेल्प करता येईल त्या टीमला, तर त्यांना तुम्ही तिथं हेल्प करू शकता. तर हा जो हा जो विषय आहे तर हा कंपनीशी रिलेटेड आहे. तर हा विषय कॉन्ट्रॅक्ट भरती संदर्भातला, तर तो तिथं तुम्ही स्थानिक आपल्या आमदार खासदार प्रतिनिधींनी बघा प्रयत्न, आपण म्हणतो ना प्रयत्न केले तर काही होतं, तसं विद्यार्थी जे विद्यार्थी प्रयत्न करत आहे. आता एका विद्यार्थ्यांनी कमेंट्स केली की काय चालू की काही होणार नाही, जे काही व्हायचे ते नोटिफिकेशन नंतर. तर टोटल डिपेंड ऑन जे कायद्या कायदे आपण म्हणतो ना की कायद्या संदर्भात कोर्टाला कुणीही काय म्हणतं की नाही, जो कोर्टाचा निर्णय आहे तो सर्व निर्णय आम्हाला मान्य असेल, तर जो निर्णय असतो तो प्रयत्न करायचे काम आपले आहे. त्याच्यामुळं बरेच विद्यार्थी प्रयत्न करत आहे, त्या विद्यार्थ्यांना जे आहे तर आपण विद्यार्थ्यांसाठीच लढत असतो, तर त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना आपण पाठिंबा वगैरे तर देतच असतो की तुम्ही तुमचे प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नाला नक्की यश मिळत असतं.
आणि या संदर्भात या म्हणजे याच्यावर रिझल्ट याच्या संदर्भात रिझल्टवर काही परिणाम होणार नाहीये. याच आठवड्यात किंवा मार्च एंडिंग पर्यंत तुमचा याच्यावर याचा रिझल्ट वगैरे लागून जाईल. त्याच्यामुळं याचा काही रिझल्टवर परिणाम होणार नाहीये. फक्त हे बऱ्याच विद्यार्थ्यांचे भरती चा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासंदर्भातच प्रयत्न चालू आहे, याचा रिझल्टवर कसलाही परिणाम होणार नाहीये. सर यही जेई जैसी हाय कट ऑफ क्या?
तीन वर्ष कॉन्ट्रॅक्ट कट ऑफ कमीच जाईल.
नाही नाही काय आहे कट ऑफच्या संदर्भात मी सांगतोय तुम्हाला. मी आता कट ऑफवर खूप व्हिडिओ घेतले, कट ऑफवर बरेच व्हिडिओ घेतले आणि विद्यार्थ्यांचं ते चालू आहे कट ऑफ कट ऑफ. तर कट ऑफ संदर्भात आपण थोडं बाजूला ठेवू, कारण ते कसं आहे, एकच गोष्ट चार चार पाच पाच वेळेस जर सांगायची म्हणलं तर ते पण पानसटपणा वाटतो. त्याच्यामुळं ते सोडून द्या तुम्ही कट ऑफचा. कट ऑफ हा येई जेईच्या ब येई जेई सारखा जाणार नाही. तीन वर्ष कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं तुमचा याच्यात तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे ना पहिले, तर त्याच्यामुळं इथं काय आहे कट ऑफ कमी जाणार आहे तीन वर्ष, कारण ऑलरेडी जे विद्युत सहाय्यक आहे ते फॉर्म भरणार नाही. बाकीच्या ठिकाणी सुद्धा जे विद्युत सहाय्यक आहेत किंवा ज्या डिपार्टमेंटला आहे तर ते सुद्धा इथं काय जॉईनिंग करणार नाही कुणाचं सिलेक्शन जरी झालं तर. मग मेन महत्त्वाचं याच्यात जे कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं इथं बऱ्याच विद्यार्थ्यांचा कट ऑफवर याचा परिणाम पडणार आहे. कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं कट ऑफवर याचा परिणाम होणार आहे नक्कीच. हां, महावितरण एक्झाम कधी होणार आहे याच्या संदर्भात ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की तुमची आठ आठ मेला एक्झाम असणार आहे. आठ मेला आता दोन तीन शिफ्टमध्ये आहे तर दोन चार दिवस, पण आठ मे स्लॉट बुक झालेले आहेत, तर ते तुमची एक्झाम आठ मेच्या नंतर होऊ शकते. म्हणजे आठ नऊ दहा असे दोन तीन शिफ्टमध्ये तुम दोन तीन दिवस तुमचे पेपर असणार आहे. कारण जवळपास पन्नास एक हजार एक लाख पर्यंत फॉर्म आलेले आहेत, तर त्याच्यामधले काही चुकीचे पण असू शकतात, कोणी डबल भरलेले असतात, तर एक तुमचे दोन तीन दोन तीन दिवस लागतील एक्झाम होण्यासाठी. रिझल्ट एकतीस मार्च एकतीस मार्च पर्यंत वाट बघा रिझल्टची नक्कीच. आता याच्यानंतर याच्यानंतर या एक दोन दिवसात एक टेक्निशियनचा रिझल्ट लागेल आणि त्याच्यानंतर विद्युत सहाय्यकचा रिझल्ट लागेल. त्याच्यामुळं किंवा एक दिवस मागं पुढं पण होऊ शकतो. त्याच्यामुळं असं काही नाही आहे की तुमचा आठ दिवसानंतर, तर एक एक दिवसाचा मागं पुढं होऊ शकतं, कारण टेक्निशियनचे जे आहेत ना तर ते खूप कमी कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांच्या रिझल्ट रिझल्टला म्हणजे तयार करण्यामध्ये जास्त काही वेळ लागत नाही. विद्युत सहाय्यकच्या ज्याला थोडा वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे एक दोन दिवस पण मागं होऊ शकतो. परंतु जनरली तुमचा ह्या एकतीस मार्चपर्यंत सग सगळ्या विषय पोस्टचा रिझल्ट वगैरे लागून जाणार आहे. तर इथं मागणी फक्त म्हणजे तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट संदर्भातच. आता कुणीही काही केलं तर भरती रद्द होत नाही, कॉन्ट्रॅक्ट रद्द. भरती कुणीही काही केलं आता तर भरती रद्द होत नाही, कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी प्रयत्न चालू आहे आता. चला तर ठीक आहे, ही महत्त्वाची माहिती आणि अशीच माहितीसाठी तुम्हाला इम्पॉर्टंट माहिती आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण युनिटी असेल तर सगळं काही होऊ शकतं. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत गेला पाहिजे. आपल्या जितक्या जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ जाईल हा तितकी युनिटी होतील आणि बाकी बाकीचं पुढचं जे आहे पाऊल काय असणार आहे ते तसं विद्यार्थी जे काम करतायत त्याच्यावरती टीम कळवेलच. तसा मी पुढचा व्हिडिओ याच्यावर बनवेलच की काय झालंय काय नाही अपडेट. तर अशीच अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला एकदा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण जितक्या जास्त विद्यार्थ्यापर्यंत माहिती जाईल तितकी युनिटी होईल आपली आणि युनिटी झाल्यानंतरच काहीतरी आपल्याला <coughs> या कॉन्ट्रॅक्ट रद्द होण्यासंदर्भात काहीतरी त्याच्यात हे होईल. तर सगळ्या विद्यार्थ्यांनी एकदा काय करायचं आहे, व्हिडिओला बघितल्यानंतर शेअर करून टाकायचं आहे. Thank you.